जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील बोदगाव येथे,ग्रामविकासवपंचायतराजअभियान विभाग सशसक्त पंचायत समृध्द महाराष्ट्र व मुख्यमंत्री समृध्द पंचायतराजअभियान, 3 ऑक्टोबर 2025 ग्रामपंचायत बोदगाव अंतर्गत माजी पंचायत समिती सदस्य सौ संगीता गणेश गावित यांच्या अध्यक्षतेखाली व विस्तार अधिकारी अरुण गांगुर्डे व खाडे व प्रवीण मोरे, गावातील प्रथम नागरिक विजय सजन अहिरे, उपसरपंच सौ कमलबाई अनिल ठाकरे, ग्रामपंचायत सदस्य भरत ठाकरे, पोपट भोये, सौ भटीबाई भोये, श्रीमती लक्ष्मी सूर्यांवशी, गावातील आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व गावातील ज्येष्ठ नागरिक व स्वच्छता युवा प्रेमी ग्रामस्तरीय सर्व कर्मचारी यांच्या उपस्थितीत गाव स्वच्छ केले व जिल्हा परिषद शाळा येथे वृक्ष लागवड करण्यात आली. तसेच बोदगाव ग्रामपंचायत येथे सौ संगीता गणेश गावित यांच्या हस्ते आदी सेवा केंद्र उद्घाटन करण्यात आले व जिल्हा परिषद शाळा बोदगाव यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. अरुण गांगुर्डे विस्तार अधिकारी यांनी या योजनेबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले व अध्यक्ष यांना योजनेबद्दल माहिती दिली. सरपंच विजय सजन अहिरे यांनी गावकरी यांना आपल्या गावात या योजनेत कसे बक्षीस मिळेल याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. या अभियानात छडवेड भागातील सर्व ग्रामपंचायत अधिकारी बंधू व भगिनी यांनी सहकार्य केले. हा कार्यक्रम सर्वांच्या सहकार्याने यशस्वी झाला, म्हणून सरपंच विजय सजन अहिरे यांनी व ग्रामविकास अधिकारी गणेश कोकणे यांनी गावकरी व आलेल्या व कर्मचारी यांचे आभार मानले. साक्री प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.